हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर अगदी नेहमीप्रमाणे तुमच्या सर्वांसोबत खूप छान असा मस्त व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर आपली होती ती म्हणजे छान अशी मस्त सर्वांचा आवडता दिवस असेल तो तो म्हणजे आपला संकष्टी चतुर्थीचा. म्हणजे सर्वांच्या घरी छान असे मस्त गणपती बाप्पाचे फेवरेट असे मोदक नक्की बनत असतील. प्रत्येकाच्याच घरी बनत असतील असं नाही. काय काय जण अंगारकीलाच बनवतात किंवा काय असेल तर बनवतात, पण माझ्या घरी तर नेहमीच प्रत्येक संकष्टीला मोदक हा असतोच. कारण मोदक म्हणजे मला प्रचंड आवडणारी वस्तू आहे. म्हणजे वस्तू म्हणजे एक खाद्यपदार्थ आहे जो मला प्रचंड आवडतो. तर छान असा मस्त मी मोदक बनवत होतो. तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक तुम्हाला थंबनेलवरून तर नक्कीच समजला असेल. आज मोदकचं ट्युटोरियल नाही देते तुम्हाला मी, तर एक बेसिक गोष्ट आज मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. जर एक वडील म्हणून किंवा एक आई म्हणून जर आजचा तुम्ही व्हिडिओ बघत असाल ना, तर खरंच तुमच्या सर्वांसाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. तर नक्की एंडपर्यंत नक्की बघा. तर आता छान असा मस्त माझा मोदक तयार झाला आहे. मोदक मला शिकवला कोणी खरा तर, तर पहिली मम्मी बनवायची, सो ते मला माहितीच आहे की कसा असतो मोदक. पण सगळ्यात महत्त्वाचं मला पारी कधी बनवताच आली नाही मोदकाची. पण बाप्पाच्या कृपेने आज मला छान मस्त पारी बनवता आली आणि छान मस्त मोदक बनवला आणि खूप छान झाला होता मोदक. सारण वगैरे मम्मी बनवते, मी फक्त आकार देण्याचं काम करतो, कारण मला आकार द्यायला खूप छान येतो. तर आजचा व्हिडिओ मी असं का म्हणालो की आजचा व्हिडिओ एक वडील म्हणून किंवा एक आई म्हणून तो खूप छान असेल किंवा पूर्ण महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर बघा, आजचं जे युग आहे ना, म्हणजे आजचं जे जनरेशन आहे, 2025मध्ये आता आपण जगतो आहे, तर आजच्या माझ्या वयाची जी मुलं आहेत ना, ती मी बऱ्याचदा बघतो की नेहमी बाहेर फिरणं, बाकीच्या गोष्टी करणं हे आहे. एक्झाम्पल म्हणून तुम्ही घेऊ शकता की बरेचशी अशी मुलं असतात, आता म्हणायला गेला ती नेहमी सतत बाहेर असतात, त्यांचं कुठल्या गोष्टीत स्थिर मन नसतं, कुठल्या गोष्टीमध्ये शांतचित्तेने एक कामही करू शकत नाहीत किंवा कोणाशी नीट न बोलणं, अध्यात्म न करणं, ह्या अशा बऱ्याचशा गोष्टी करणारी मुलं असतात आणि अजूनही आहेत. आणि माझ्या आजूबाजूला तरी बरीचशी तशी मुलं आहेत. तर मी असं का म्हणालो, कारण आजचा व्हिडिओ ना त्याच्यावरतीच आहे. मी यावरती तुम्हाला काय काय गोष्टी सांगणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे तुमच्या मुलांना अध्यात्माची सवय नक्की लावा.
अध्यात्म म्हणजे काय हे तुमच्या मुलांना समजलंच पाहिजे. तुम्ही अध्यात्माचं करताय, तुम्ही देवपूजा करताय, तुम्ही स्वामी सेवा करताय, तुमची मुलं ऐकत नाही आहेत. बरेचदा एकदा एका मागच्या वेळेस एक व्हिडिओमध्ये, एक लास्ट टर्मची व्हिडिओ होती, सो त्याच्यामध्ये आलं की दादा आम्हाला काहीतरी एक सेवा सांग, आमची मुलं ऐकत नाहीत, आमचं देवपूजा करायला ऐकत नाहीत. पहिलं आपण म्हणायचो की लहान मुलं मोठ्यांकडे बघूनच शिकतात, पण आताच्या जनरेशननुसार मला तसं वाटत नाही की तशी गोष्ट आहे खरी. तर असं छान मस्त मी मोदक बनवला होता, तो कसा झाला आहे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. खूप खूप सुंदर. म्हणजे पुढे मला शूट घेता आलं नाही काही कारणामुळे, कारण पटापटा नैवेद्य वगैरे बाप्पाला दाखवायचा होता. तर मला काय काय गोष्टी तुमच्या सर्वांसोबत शेअर करता नाही आल्या, पण असं छान मस्त ते बाप्पाला नैवेद्य दाखवलेला आहे, देवघराच्या समोर ठेवला आहे नैवेद्य. आणि आता आपण पुन्हा एकदा आपल्या टॉपिकवर येऊया की आताच्या जनरेशनची मुलं कशी आहेत ना, की आपण पहिलं बोलायचो की मोठ्यांचं बघून लहान मुलगा शिकतो किंवा लहान माणूस हे मोठ्यांचं बघून शिकतो. पण आताच्या ह्याच्यात मला तसं खरंच वाटत नाही. त्याच्यातली क्वचित अशी मुलं असतील की जे खरंच मोठ्यांचं बघून करत असतील, अशी क्वचित मुलं तुम्हाला भेटतील जी मोठ्यांचं बघून चांगल्या गोष्टी शिकतायत. किंवा जर आताचा 2025मधला जो मुलगा असेल तो अजून पुढे पुढे जाईल, तो तेवढ्याच त्या गोष्टी वाईट शिकण्यामध्ये तो जास्त जाईल असं मला तरी वाटतं. कारण आजूबाजूला जे आपलं वातावरण असतं ना, तसे मुलं ते प्रकारे ॲडॉप्ट करत असतात की नाही हे आम्ही असंच वागलो पाहिजे. तुम्ही जरी किती चांगल्या प्रकारे तुमच्या मुलांना तुम्ही सांगितलात की नाही तू असंच वाग, तू तसंच वाग, अध्यात्म कर, बघा प्रत्येक वेळेस आहे ना जबरदस्ती करून, हा जबरदस्ती कधी मेन म्हणजे बरीच नसते की कोणालाही सारखी जबरदस्ती करणं, जबरदस्ती करून सांगणं हे चुकीचं आहे. तुमचा मुलगा अध्यात्माचं करत नाही ना, तुम्हाला वाटतं की त्याने अध्यात्माचं करावं, तर तुम्हीसुद्धा अध्यात्माचं तेवढं करा. तुम्ही करताय तरी पण तो करत नाही आहे, तर तुम्ही त्याला बसवा की बस बाबा, जरी जबरदस्ती काय नाही का होईना पण बसवा. पण आताच मी तुम्हाला म्हटलं की जबरदस्ती करू नका, कारण मी ह्या गोष्टीसाठी म्हटलं की बऱ्याचदा काय होतं मग मुलांच्या मनात आपल्या आईवडिलांबद्दल एक वेगळी कृतघ्न क्रिया तयार होते किंवा कृतज्ञ वृत्ती जी असते ती तयार होते. त्याच्याने मुलांच्या मनामध्ये पालकांबद्दल एक वेगळा राग तयार होतो. त्याच्याने मुलं मग आपल्या पालकांचा एक विचित्र प्रकारे राग करतात आणि मग त्यांना उलटं बोलणं आणि बाकीच्या अशा गोष्टी करणं ह्या गोष्टीमध्ये जास्त पडतात आणि अजून निगेटिव्हिटी त्यांच्याकडे ॲडॉप्ट होत असते. तर मला तरी असं वाटतं की तसं होत असेल ना, तुमच्या मुलांना वाटतंय तुमची मुलं अध्यात्माचं करत नाहीत, चांगल्या वळणाला नाहीत, तर तुम्ही एकदा त्यांना शांत चित्तेने बसवून शिकवा की ही गोष्ट चांगली नाही आहे आणि ही गोष्ट आपल्यासाठी नाही आहे. तुमची मुलं कुठली गाणी ऐकतायत, कोणासोबत राहतायत, कोणासोबत जातायत, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आता तुमची मुलं मोठी असतील, लहान असतील, लहान असतील तर शाळेमध्ये ऑब्व्हियसली शाळेत नेहमी चांगल्याच गोष्टी शिकवल्या जातील. पण जरी तुम्ही आताच्या ह्याच्यात म्हटलात तरी बाकीची मुलं तशी काय काय चांगली आणि काय काय विचित्र असे सुद्धा असतात. म्हणजे काय काहींना वाईट शिकवलेलं असेल तर मी अजिबात म्हणणार की कुठल्या पालकांनी वेगळं शिकवलं असेल किंवा वाईट शिकवलं असेल. प्रत्येक पालक किंवा प्रत्येक आपले जे आईवडील आहेत तर ते नेहमीच आपल्या मुलांना चांगल्याच गोष्टी शिकवणार. आणि कुठला असा पालक मला जगात तुम्ही शिकून दाखवा की शोधून दाखवा मला की जगामध्ये तो तुम्हाला वाईट गोष्टी शिकवतो आहे तो पालक, अजी तुम्हाला कुठेही भेटणारच नाही. मग मुलं वाईट गोष्टी शिकतात कुठून? तर सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे सोशल मीडिया. मला तरी असं वाटतं की हे जे सोशल मीडिया आहे ना, म्हणजे इंस्टाग्राम, यूट्यूब आणि बाकीच्या सर्व गोष्टी, व्हॉट्सॲप म्हणू नका. आता आजकाल मुलांचे त्यांचे त्यांचे असे ग्रुप्स झालेत की त्याच्यानुसार मुलं त्यांच्या ग्रुपनुसार वागतात, त्यांच्या ग्रुपनुसार बोलतात. बऱ्याचदा आपल्या मुलांना पालकांशी बोलायचा सुद्धा कंटाळा येतो. त्याचं कारण म्हणजे पालकसारखे पाठी लागतात, तू हे कर, तू ते कर. तर मला तरी असं वाटतं की तुमच्या मुलांना तुम्ही समजावून बघा पहिलं की तो समजतो आहे का. जर त्याने केलं तर खरंच खूप चांगलं आहे, बाकीचं त्या वरच्याच्या हातावरती आहे, तोच बघणार आहे, तोच त्याला तारणार आहे. तर तुम्ही नक्की तुमच्या मुलांना शिकवा की कोणत्या गोष्टी वाईट आहेत आणि कोणत्या गोष्टी चांगल्या आहेत. जर तुमची मुलं अजूनही शाळेत जात असतील तर मग तुम्ही आतापासूनच सुरुवात करा तुमच्या मुलांना अध्यात्माची सवय लावायला. अध्यात्माची सवय आम्ही कशी लावू शकतो मुलांना? ती म्हणजे सकाळी जेव्हा तुम्ही दिवाबत्ती करता तेव्हा तुमच्यासोबत त्यांना बसवा. आता बऱ्याचदा असं होत असेल की मुलांच्या शाळा सकाळच्या असतात, तर ज्यांच्या सकाळच्या शाळा असतात ना त्यांनी संध्याकाळी देवपूजा करा. म्हणजे आपण देवपूजा म्हणजे जी आपण दिवाबत्ती वगैरे करतो ना, अगदी त्या प्रकारे. मग तुमच्या बाजूला मुलांना बसवा, त्यांना शुभंकरोती वगैरे म्हणायला सांगा, बाप्पाचे स्तोत्र मंत्र शिकवा. ह्याच्याने सुद्धा खूप फरक पडू शकतो. म्हणजे मी माझा स्वतःचा अनुभव आहे. तुमच्या मुलांना बाजूला घेऊन बघा, म्हणजे बाजूला ठेवा, म्हणजे बाजूला बसवा, ठेवा म्हणजे अनुभव आहे. म्हणजे माझ्याकडे एक छोटंसं असं छान बाजूला एक शेजारी मुलगा आहे, सो तो येतो काय काय वेळेला, पहिला यायचा पण आता तो शिफ्ट झाला आहे. त्याच्याने काय आलं माहिती आहे, तो नेहमी मी दिवाबत्ती करायचो ना संध्याकाळी, तो नेहमी यायचा आणि बसायचा आणि शुभंकरोती कल्याणम म्हणायचा तो प्रयत्न करायचा आणि अगदी तसंच त्याला ती सवय लागत गेली. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही अशा प्रकारे करा, तुम्ही ट्राय तरी करून बघा, पाण्यात पडल्याशिवाय पोहता येत नाही. आता जर तुमची मुलं मोठी असतील, 11वी 12वी अगदी माझ्यासारखी, आणि तरी पण त्यांना ऐकत नसेल तर त्यात त्याच्यावरती तरी मी तुम्हाला काही सांगू शकत नाही सध्या तरी, कारण तेवढं मला आता तेवढं काही माहिती नाही किंवा मी एवढा कोण तत्त्वज्ञानी नाही की मला ह्या बेसिक गोष्टी वगैरे काय माहिती असतील. तर त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं तो म्हणजे अजून एक पॉईंट मी तुम्हाला सांगतो. हा तवा जो आहे तो 8 म्हणजे आता मला किती वर्ष झाले, आता मला 17 वर्ष होऊन गेली. हा 2008ला घेतलेला तवा आहे, जो माझ्या आईने घेतला होता. माझा जन्म झालेला तवा 2008ला, जो तवा माझी आई अजून वापरते. तिला आता काय सांगणार, बरेचसे तवे माझ्याकडे अवेलेबल आहेत, पण तरी पण तिला हाच तवा खूप आवडतो आणि मग आम्ही पण तोच यूज करतो. तर आता मी छान मस्त वडी तळणार आहे आणि ते करता करता तुमच्याशी गप्पा मारणार आहे. त्याच्यानंतर सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट की तुमच्या मुलांना अध्यात्मापासून, अध्यात्म तर तुम्ही ठेवाच हो, अध्यात्मापासून तर त्याला खूप लांब जाऊसुद्धा देऊ नका किंवा काही करू नका, त्याला त्याच्या जवळच राहू द्या अध्यात्माजवळ. पण त्याच्यापेक्षाही सगळ्यात महत्त्वाचं ती म्हणजे कष्ट, काम हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर तुमचा मुलगा मोठा असेल तर त्याने कामाला जाणं किंवा बाकीच्या गोष्टी करणं तर महत्त्वाचंच आहे. जर तुमचा मुलगा लहान असेल, 9वी आहे, 10वीला आहे, 11वीला आहे, 12वीला आहे, तर त्याला कामाची सवय ही लागलीच गेली पाहिजे. बघा, आता बरेचदा बरेच जण बोलतील की मुलगा आहे, मुलांना कामं करण्याची काय गरज आहे, किंवा मुली घरी असली तर मुलांना काय गरज आहे कामाची. तर ह्या मताचा तरी मी नाहीच आहे. किती कोणी मला काहीही म्हणालं की ही कामं मुलींची आहेत, हे कामं ह्याची आहेत, त्याची आहेत, तरी मी त्याला शून्य किंमत देईन. कारण हा माझा अनुभव आहे, मी सांगतो. जेव्हा केव्हाही आई घरी नसते, मम्मी घरी नसते, तेव्हा मी माझं 2 घास सुखाचे बनवून खिचडी भात का होईना तरी मी खातो. तरी आता मला पूर्ण स्वयंपाक येतो करता, अगदी मोदकापासून ते पुरणपोळीपासून डिटेली गोष्ट करता येते, एवढं तरी माझ्या मम्मीने मला शिकवलं आहे. म्हणून मी ती तुम्हाला सांगतो की तुमच्या मुलांनासुद्धा ही गोष्ट तुम्ही शिकवा, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. जर तुम्ही घरी नसाल किंवा कधी ना कधी ह्याच्यामध्ये पुढच्या ह्याच्यामध्ये कधी ना कधी तुमच्या मुलांना कधी बाहेरगावी जावंसं वाटलं, शिकावंसं वाटलं बाहेरगावी जाऊन, तेव्हा ते स्वतःचं स्वतः करून खाऊ तरी शकतील ना. मेसचं त्यांना जेवण खावं लागेल ना, कोणाकडे सारखं मागावं लागेल ना, काय ना काय, स्वतःचं करून खातील तरी. म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुमच्या मुलांना अशा गोष्टी, बेसिक बेसिक गोष्टी शिकवून ठेवा. म्हणजे भात लावणं, डाळ करणं, काहीतरी भाजी करणं किंवा अशा प्रकारे भाजणं. एकत्र सगळं लोड देऊ नका तुमच्या मुलांना, हळूहळू गोष्टी शिकवा. आजच्या पहिल्या आठवड्यात तुम्ही त्याला भात लावायला शिकवलात तर दुसऱ्या आठवड्यामध्ये त्याला डाळ करायला शिकवा, किती प्रमाण घ्यायचं, काय करायचं, ह्या गोष्टी शिकवा. तर असा छोटासा मस्त तुमच्या सर्वांसोबत व्हिडिओ शेअर केला आणि ह्याच्या पुढे जर अजून काय मला वाटलं तर ते मी तुमच्या सर्वांसोबत नक्कीच शेअर करणार आहे. आणि आजची अशी सुंदर मस्त माझी गुरुवारची पूजा झाली आहे. आज सर्वांनी गुरुवारी नक्की या आरतीला. तर नेहमीप्रमाणे तुम्हाला सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.